पालकमंत्री दादा भुसेंच्या नेतृत्वाखाली झाली. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, रिपाई, आठवले गट आणि आमचे सर्व मित्रपक्ष यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची ही बैठक होती. या बैठकीला पूर्ण या विभागातनं सुमारे एक ते दीड हजार पदाधिकारी उपस्थित होते. वीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये जे महायुतीचे मेळावे होणार आहेत या संदर्भातलं नियोजन आजच्या या बैठकीमध्ये झालं. आणि येत्या तीस तारखेला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा, रामदास आठवले साहेब असतील आणि आमचे सगळे मित्रपक्षाचे नेते असतील, त्यांचा फार मोठा मेळावा, फार मोठी सभा ही नाशिकला घेण्यासंदर्भात आजच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झालं. आणि महायुती ही एकजुटीनं या निवडणुकीला विधानसभेच्या सामोरं जाईल आणि पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार हे महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल यासाठी पूर्ण ताकदीनं आमचे सगळे पदाधिकारी महायुतीचे कामाला लागलेले आहेत. त्याच्या नियोजनाची आजची बैठक होती. दुसरा एक महत्त्वाचा जो मुद्दा होता त्याच्यासाठी मी सगळ्या उद्योजकांना बोलवलं होतं. गेले दोन दिवस नाशिकमधला महिंद्राचा प्रकल्प हा गुजरातला गेला अशा पद्धतीचा खोटा नरेटिव्ह म्हणजे फेक नरेटिव्ह पुन्हा एकदा सेट करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीचे काही नेते करतायत. पण याला उत्तर मी देण्यापेक्षा महिंद्रा अँड महिंद्राच्या मॅनेजमेंटनंच दिलेलं आहे. ही बातमी खोडसाळ आहे, खोटी आहे, आम्हाला कुठेही महाराष्ट्रातनं बाहेर जाण्याची आवश्यकता नाही असं पत्र त्यांनी स्वतः मॅनेजमेंटनं दिलेलं आहे. आणि आज जी उद्योजकांनी मागणी केली त्या पद्धतीनं मी स्वतः नाशिकच्या सगळ्या संघटनांना घेऊन पालकमंत्र्यांच्या समवेत माननीय महिंद्रा अँड महिंद्राचे जे सर्वेसर्वा आहेत त्या आनंद महिंद्राजींची भेट घेणार आहे. आणि त्यांना जर एक्सपान्शन करायचं असेल तर आम्ही नाशिकमध्ये देखील ते सांगतील तेवढी जागा द्यायला तयार आहोत, हा विश्वास मी आनंद महिंद्रांना देखील देणार आहे. त्याच्यामुळं उद्योजकांनी कुठचाही गैरसमज करून घेऊ नये. कदाचित कालच्या बातमीमुळं उद्योजकांना ही जाणीव झाली असेल की आता विधानसभेची निवडणूक देखील जवळ आलेली आहे, त्याच्यामुळं हे खोटं बोलणं सुरू आहे. माझे नाशिकमधले सगळे उद्योजक, सगळ्या संघटना या सुज्ञ आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून काय झालंय आणि महायुतीच्या माध्यमातून काय झालं, महायुतीचे उद्योगमंत्री दादा भुसेंबरोबर किती वेळा नाशिकला आले आणि पूर्वीचे उद्योगमंत्री किती वेळा नाशिकला आले याचा लेखा जोखा बेलेसाहेब तुमच्याकडे आहे. तो आता फक्त दोन महिन्यानं लोकांना सांगणं गरजेचं आहे, तेवढा तुम्ही सांगावा म्हणजे नक्की उद्योग क्षेत्रामध्ये महाविकास आघाडीनं काम चांगलं केलं की महाविकास महायुतीनं काम चांगलं केलं हे आपणच जनतेपर्यंत पोहोचू शकाल. आणि मला खात्री आहे की इम्पार्शलरित्या महायुतीनंच काम चांगलं केलंय हे उद्योजक नाशिकमध्ये सांगतील याची मला खात्री आहे.
साहेब, नाशिकमध्ये
नाशिकमध्ये नव्यानं ज्या एम I D Cs होत आहेत त्याचा उल्लेख मगाशी बेले साहेबांनी केला आहे, त्या ठिकाणी जितकी जागा पाहिजे तितकी देऊच. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो की पास थ्रू पद्धतीनं महिंद्रा अँड महिंद्रा जर नाशिकमध्ये कुठेही जागा मागत असेल ती देखील ॲक्वायर करून आम्ही द्यायला तयार आहोत.
आणखीन काय सवलती देणार? आणखीन काही सवलती देणार?
तर या सवलतीच्या बाबतीमध्ये कॅबिनेट सब कमिटी असते आणि जे आमच्यावर टीका करतात त्यांनी कॅबिनेट सब कमिटी अठरा महिनेच घेतली नव्हती. त्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये इन्सेंटिव्ह किती द्यायचा असतो, वॉटर सबसिडी काय द्यायची असते, इलेक्ट्रिसिटी सबसिडी काय द्यायची असते, त्याच्यानंतर अन्य काही सुविधा द्यायच्या असतात, हे त्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये ठरतात आणि त्याच्यानंतर उद्योग आपल्याकडे येतो. या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये पाच कॅबिनेट सब कमिटी झाल्या, त्याच्यातनं बावन्न हजार कोटीचे प्रकल्प हे मराठवाड्यामध्ये आले, तसेच प्रकल्प नाशिकमध्ये येतील याची खात्री आपण बाळगा.
तालुक्याला राहतो.
बंद पडलेल्या उद्योगाच्या बाबतीमध्ये सवलती आपल्याकडे कुठच्या नाहीत. त्याचं कारण जे उद्योग बंद पडलेले आहेत त्याची विविध कारणं आहेत. काही बँक करप्ट झालेले आहेत, काही एन सी एल टीमध्ये गेलेले आहेत, काही अन्य ठिकाणी काही प्रॉब्लेम्स आहेत म्हणून बंद पडलेले आहेत. आता बंद पडलेल्या उद्योगांची जबाबदारी जर शासनाने घ्यायला लागली तर त्यांचे बँकेचे लोन पण आम्हाला फेडावे लागतील, परंतु तरी देखील चालू होणारे जर उद्योग असतील, आजारी उद्योग असतील, त्यांच्या मागे शासन उभं राहील.
महिंद्रा उद्योगांचा विस्तार करण्याचा जे प्रयत्न आहे ते आहेत, मात्र आता सध्या उद्योजकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. एम I D C मध्ये रस्त्यांची अक्षरशः वाट लागली. नाशिक मुंबई महामार्गामुळे तासन तास जो माल पाठवायचा किंवा जो यायचा त्या त्याचा देखील प्रश्न गंभीर आहे.
नाही, मला असं वाटतं की याच्यावर स्वतः दादासाहेबांनी पुढाकार घेऊन ह्या हायवेचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे, मुख्यमंत्री मोदी यांनी देखील केलेला आहे. आणि एम I D सीच्या अंतर्गतले रस्ते बेलेसाहेबच आपल्याला सांगतील की त्याला एम I D सीकडनं किती पैसे मिळालेले आहेत आणि किती वर्षानंतर मिळालेले आहेत. म्हणूनच त्यांना मी विनंती केली की तुम्ही आता जरा ॲनालिसिस करून जनतेला सांगा की महाविकास आघाडीच्या उद्योगमंत्र्यांनी काय केलं, इथे किती वेळा आले, जनतेशी संवाद किती वेळा साधला, उद्योजकांशी योजना उद्योजकांशी किती वेळा संपर्क साधला, योजना कुठच्या आणल्या, हे सगळं ते सांगतील. त्याच्यामुळे मला पूर्णतः खात्री आहे की हायवेचा प्रश्न स्वतः डिपार्टमेंट दादांकडे असल्यामुळे तो देखील मार्ग लागलेला आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि इंटरनल एम I D सीचे रस्ते हे मंजूर झालेले आहेत, काही सुरू देखील झालेले आहेत.
तर आपण
मला असं वाटतं की हा थोडाफार गैरसमज आहे. वीज दर जरी काही असला तरी ज्याचा मगाशी मी उल्लेख केला की कॅबिनेट सब कमिटी अशी आहे की ज्याच्यामध्ये आम्ही तीन ते चार रुपयापर्यंत त्यांना सबसिडी देतो. परवाच्या कॅबिनेट सब कमिटीमध्ये आम्ही प्रत्येक उद्योगाला युनिट मागे तीन रुपयाची सबसिडी दिलेली आहे. बेले साहेब, बरोबर ना? त्याच्यामुळं जे काही दाखवलं जातं की इलेक्ट्रिसिटीचे रेट जास्त आहेत, नक्की ते असू शकतील, त्याच्याबद्दल माझं दुमत नाही. परंतु ते कॅबिनेट सब कमिटीमध्ये ज्यावेळी येतं त्यावेळी मुख्यमंत्री महोदयांना, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना आणि मला आणि कमिटीला अधिकार आहेत की तीन रुपयापर्यंतची सबसिडी आम्ही त्यांना देऊ शकतो.
चांगली मोठी गुंतवणूक आली आहे, तशी काही नाशिकसाठी आहे का तुमची?
ऑलरेडी त्यांनी दोन हजार पाचशे कोटी रुपयाचं एक्सपान्शन करण्याचा निर्णय नाशिकमध्ये घेतलेला आहे. त्यांचं जे युनिट आता महाराष्ट्रामध्ये येऊ घातलंय ते सगळ्या उद्योजकांची इच्छा आहे की ते महाराष्ट्रामध्येच येणार आहे, पण ते नाशिकमध्ये यावं ही त्यांना विनंती करायची आहे. त्यासाठी मी स्वतः जाईन.
इलेक्ट्रॉनिक क्लस्टरवर काय झालं?
इलेक्ट्रॉनिक क्लस्टर जे झालेलं आहे त्याच्यामध्ये उद्योजक यावे लागतात. मी आत्ताच बेले साहेबांना सांगितलं की शेवटी जागा चूज करणं ही सरकारची जबाबदारी नाही आहे. सरकार याच्यामध्ये फक्त जागा दाखवत असतं. त्या ठिकाणी आल्यानंतर ते ए प्लसमध्ये आहे, बी प्लसमध्ये आहे, सीमध्ये आहे, डी प्लसमध्ये आहे, इन्सेंटिव्ह किती मिळणार आहे, वॉटर सबसिडी किती मिळणार आहे, त्याच्यानंतर कॅपिटल सबसिडी किती मिळणार आहे, या सगळ्यावर उद्योजक ठरवत असतो की आपण कुठं जायचं आहे. आणि आपली कॅटेगरी जी आहे ती ए, बी, सी, डी आणि डी प्लस. त्यामुळे उद्योजकांना तो चॉईस असतो की आपण कुठं जायचं आहे. तरी देखील त्यांना आम्ही विनंती करू आणि नाशिकला आणण्याचा प्रयत्न करू.